एकीकडे भारताची अर्थव्यवस्था चमकदार कामगिरी करत आहे, तर दुसरीकडे चीनची अर्थव्यवस्था साठच्या दशकानंतर प्रथमच मंदीचा सामना करते. चीनचा जीडीपी चार टक्क्यांखाली जाण्याची शक्यता आहे. युक्रेनविरुद्ध लढणाऱ्या परदेशी लोकांना त्यांच्या कुटुंबियांसह थेट रशियाचं नागरिकत्व देऊ असे आदेश राष्ट्र रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी दिलेले आहेत. कुख्यात लैंगिक अपराधी जेफ्री एप्स्टाईनशी संबंधित काही कागदपत्र सार्वजनिक करण्यात आली आहेत, ज्याच्यामध्ये एप्स्टाईनच्या सहकाऱ्यांची नावं आहेत. यामध्ये अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन, डोनाल्ड ट्रम्प यांच्यासह मायकल जॅक्सन यांचाही समावेश आहे. ब्रिटिश अभिनेत्री ग्लायनिस जॉन्स यांचं निधन झालंय. वयाच्या शंभराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. नॉर्डिक देशामध्ये सध्या हिमवृष्टी सुरू आहे. सगळे रस्ते बर्फाच्छादित झालेत. हजारो लोक या ठिकाणी विजेशिवाय राहत आहेत.